छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, सरकार मुर्दाबाद.
अरे हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय?
आज संपूर्ण Maharashtra भर भारतीय जनता पार्टीने सर्वच काँग्रेसच्या कार्यालयासमोर जोडे मारो आणि निषेधाचं आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
धर्मांतर करून घेतलं, किती हिंदू मुलींची आबरू लुटली हे सगळं समोर यायला पाहिजे. आणि टिपू सुलतान हा या देशाचा आदर्श होऊ शकत नाही किंवा टिपू सुलतानच्या विचाराने हा देश चालू शकत नाही, हे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हिंदू हे कदापि सहन करणार नाही.
खरं म्हणजे आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. सर्वांना शिवभक्तांना हा आज पर्वणीचा दिवस आहे. शहरात सगळीकडे शिवमय वातावरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 तारखेला आणि शहरात सगळीकडे त्यांच्या विचारांचा जागर होतोय.
मी काँग्रेसला इशारा देतो की मतांसाठी या देशाचा इतिहास बदलू नका, या देशाचे आयडॉल बदलू नका.
त्यांचा जागर होत असताना काल ही काँग्रेसच्या अध्यक्षांनी जी जुलमी राजवट करणारा टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जी तुलना केलेली आहे, इतिहास माहीत नसताना अशा प्रकारची तुलना करणं हे अत्यंत गैर आहे.
तुम्ही जे महापुरुष आहे या शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा देश चालतो, हे बदलण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं कुठंतरी केला जातोय, हे कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि जसं शहर अध्यक्षांनी सांगितलं की साक्षात तुम्हाला समोर दिसल्यावर जोडे मारायचा प्रसंग आला तर आम्ही तेही करू.
एक जुलमी राजवट असणारा राजा जो स्वतःला राजा म्हणवायचा असा टिपू सुलतान, ज्यांनी बायकांच्या चारित्र्याचं हनन केलं, त्यावेळेला अनेक लोकांची कत्तल केली आणि अनेक लोकांना त्यांचे खजिने लुटले आणि राजांना, अशा हिंदू राजांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांची राजवट संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला. अशा राजाबरोबर जे छत्रपती या देशामध्ये महिलांना आदर करतात, त्यांच्या राज्यामध्ये कुणाचाही अनादर केला नाही, रयतेचं राज्य ज्याला आपण म्हणू अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि अशा इतिहासामध्ये न जाता त्यांची तुलना करणं हे अत्यंत अयोग्य आणि निषेधार्ह आहे असं मला वाटतं. आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आणि काँग्रेसचा निषेध करण्याचा कार्यक्रम आम्ही इथं काँग्रेस भवनासमोर केलेला आहे.
हर्षवर्धन सपकाळ सारख्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी जे विचार मांडले, जे वक्तव्य केलं, त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो.
पाहता या ठिकाणी भारतीय जनता पक्ष जो आहे तो आक्रमक झालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानानंतर आता काँग्रेस भवन बाहेर हे आंदोलन जे आहे त्या ठिकाणी करण्यात आपल्याला पाहायला मिळतात.
हा देश Shivchhatrapati Shivaji महाराजांच्या विचारावर चालतो आणि त्यांची तुलना कुठल्या तरी फालतू टिपू सुलतान बरोबर जर करत असतील तर याचा आम्ही सर्वप्रथम या गोष्टीचा धिक्कार करतो.
कॅमेरामॅन विनोद उमनाबादकर, सागर सुरसे, TV9 Marathi, Solapur. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या पद्धतीने तुलना केली त्यानंतर भाजप जी आहे ती राज्यभरामध्ये आक्रमक होताना पाहायला मिळते.
ज्या शिवछत्रपतींनी महिलांच्या आदर करण्यासाठी शत्रूची जरी महिला त्यांच्याकडे आली तर तिला साडी चोळी करून आदराने पाठवलं आणि त्यांची तुलना जर हजारो हिंदू महिलांची आबरू लुटणाऱ्या टिपू सुलतान बरोबर जर केली जात असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही आणि याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
सोलापुरामध्ये काँग्रेस कमिटीचे हे कार्यालय आणि त्या ठिकाणी भाजपचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक भूमिका घेऊन आंदोलन करतायत. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांच्या प्रतिमेला प्रतिकात्मक जोडे मारण्याचं आंदोलन जे त्या ठिकाणी केलं. शहराध्यक्ष दत्ता तुम्हाला सांगेल की भाजपचे कार्यकर्ते आक्रमक आहेत, काय नेमकी भूमिका?
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.